नमस्कार मंडळी, आज गडगडी नदीचे रौद्र पाहू शकता आणि आमची आज राटकोण फुटलेली आहे. ते आमच्या वाडीतील सगळी मंडळी बघा, सगळे बघायला आलेले आहेत.
सगळे भात शेती पाण्यात बुडालेले.
भात शेती पण पाण्यात बुडालेली आहे.
हा, भात शेती नुकसान भरपूर झालेलं आहे.
क्लिअर दिसतंय, क्लिअर. अरे साहेब, बाबू गेले, तिकडे पाणी घुसलं. व्हॉट्सअपला टाकलं. हो ना, आता सगळ्यांना जायला आता खरं पाणी आलं.
त्या ह्याच्यातून जाऊ तिकडे, जाऊया तिकडे. त्या तिथं आतमध्ये टाकला, तिथं आतमध्ये टाकला ना पाणी. त्या कठोड्यान सगळं, कठोड्यान सगळं.
हा ते काय होय जायचं पुढे बघायला.
हा.
बघा इथं आलं पाणी.